नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात एकापाठी एक डब्ल्यू डी जात असल्यामुळे उत्तर भारताच्या अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये बर्फवृष्टी होते आणि उत्तरेकडून येणारी शीतलहर मध्य भारतावर थंडीची लाट निर्माण करते. पर्यायाने कुठल्याही प्रकारचं ढगाळ वातावरण नसल्यामुळे एकूणच थंडी सातत्य ठेवून आहे. त्यामुळे थंडीचं वातावरण पुढे काही दिवस अजूनही मध्य भारतावर कायम राहण्याची शक्यता आहे. तो की सध्या दक्षिण अरबी समुद्र असेल, इंडोनेशिया या भागामध्ये देखील किंवा श्रीलंकेच्या आजूबाजूने पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे. त्यामुळे या ठिकाणी अधूनमधून हलके कमी दाब तयार होऊन या भागावर प्रभावित करतील असा अंदाज आहे. त्याचा परिणाम दक्षिण भारतात केवळ केरळ, तामिळनाडूच्या दक्षिण टोकाला होऊ शकतो, या पलीकडे भारतावर त्याचा परिणाम होणार नाही. आज अकरा तारखेला असलेल्या वातावरणाचा पुन्हा एकदा बारा तारखेला देखील त्याच पद्धतीने परिणाम होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट कायम आहे. उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये धोक्याचा किंवा पूर्व भारतातही धोक्याचा प्रभाव वाढतोय. त्यामुळे महाराष्ट्र पूर्णतः तेलंगणा, छत्तीसगड आणि ओरिसा, उत्तर कर्नाटक या भागामध्ये थंडीची लाट कायम आहे. भारतीय हवामान खात्याने थंडीच्या लाटेचा प्रभाव महाराष्ट्रातला तेरा तारखेला कमी होण्याचं सांगितलं असलं तरी देखील आपण जेव्हा तेरा तारखेला पोहोचू तेव्हा तेरा तारखेला देखील थंडीची लाट कायम असणार आहे. आपण भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागामध्ये थंडीची लाट कायम आहे. मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड, ओरिसा, तेलंगणा, कर्नाटक देखील किंवा अगदी उत्तर प्रदेशचा द दक्षिणी भाग या ठिकाणी देखील थंडीचा प्रभाव वाढलेला आहे. पावसाच्या ॲक्टिव्हिटीज आपण जर बघितल्या तर इथे अगदी दक्षिणेला म्हणजे आपण असं म्हणू की किनारपट्टी भागात तुरळक अशा प्रकारच्या तामिळनाडूमध्ये पावसाच्या घटना घडत आहेत. प्रमाण फार कमी आहे. आपण दहा तारखेपर्यंत जर एकूण वातावरण असं बघितलं की या आठवड्यामध्ये कशा पद्धतीचं पावसाळी वातावरण होतं, तर या आठवड्यात कुठेही महाराष्ट्रामध्ये पावसाची नोंद झालेली नाही आहे. मात्र सीझनल मॅप आपण एक ऑक्टोबरपासून दहा डिसेंबरपर्यंत बघितला तर यामध्ये कोणताही बदल नाही. ज्या जिल्ह्यांमध्ये म्हणजे नंदुरबार, धुळे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सरासरीपेक्षा जास्त या काला कालावधीतला पाऊस आहे. तर चंद्रपूर, गडचिरोली, परभणी, नाशिक, ठाणे आणि रत रायगड या जिल्ह्यांमध्ये सरासरी एवढा पाऊस झाला. इतरत्र पावसाची घट नोंदली गेली आहे. आपल्याला माहिती आहे, प्रत्येक गुरुवारी भारतीय हवामान खात्याकडून खास करून पुढील चार आठवड्याचा अंदाज जाहीर होतो आणि यामध्ये आपल्याला मग समजतं की नेमकी काय होणार आहे. तर एक स्पष्टपणे आता जाणवतंय की उत्तर भारतामध्ये एकापाठी एक डब्ल्यू डी येणार आहेत आणि या चारही आठवड्यामध्ये डब्ल्यू डी सक्रिय राहिल्यामुळे थंडीसाठी अनुकूल वातावरण राहील. आठ जानेवारीपर्यंतचा हा अंदाज आहे. सुरुवातीला आपल्याला असं एक दिसतंय की अकरा तारखेपासून, म्हणजे आजपासून अठरा तारखेपर्यंत श्रीलंका ते अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान थोडं कमी दाबाचं क्षेत्र राहील. पुढे अठरा ते पंचवीसच्या दरम्यान थोडं केरळ आणि तामिळनाडूमध्ये पावसाळी वातावरण आणि थोडं बंगालच्या उपसागरातील वातावरणाची व्याप्ती वाढू शकते. ती व्याप्ती जवळपास पंचवीस डिसेंबर ते एक जानेवारी या आठवड्यामध्ये देखील सातत्य ठेवून राहील. त्यानंतर एक जानेवारीपासून आठ जानेवारीच्या दरम्यान या आठवड्यामध्ये डब्ल्यू डींचा प्रभाव आपल्याला वाढताना दिसतोय, परंतु डब्ल्यू डी सातत्याने राहणार आहेत आणि केवळ आपल्याला अगदी दक्षिण अंदमानाच्या समुद्रातच केवळ पावसाच्या ॲक्टिव्हिटीज राहतील. बाकी फारसं पावसाळी वातावरण आपल्याला आठ डिसेंबरपर्यंत कुठेही जाणवणार नाही. भारतीय हवामान खात्याकडून थोडं उत्तर प्रदेशच्या किंवा हिमालयाच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने घनाकोरा म्हणजेच तीव्र धुक्याची लाट, जशी थंडीची लाट असते अशीच एक धुक्याची लाट देखील या ठिकाणी वॉर्निंगच्या स्वरूपात देण्यात आली आहे. त्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये हा धोका या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आलेला आहे. कारण या ठिकाणी जेव्हा अशा प्रकारचे धुके पडते तेव्हा या ठिकाणची वाहतुकीवर देखील त्याचा विचित्र परिणाम होतो आणि एकूणच त्या ठिकाणची यातायात पूर्णपणे अस्तव्यस्त होत असते. आपण थंडीच्या लाटेचा अंदाज बघतो. महाराष्ट्रामध्ये बारा तारखेला थंडी कायम आहे. तेरा तारखेला थंडी कमी होऊ लागेल, परंतु थंडीची लाट संपत नाही आहे. तेरा, चौदा, पंधराला देखील, सोळाला देखील थंडीची लाट कायम आहे. सतरापासून खरी थंडी कमी होऊ लागेल. अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस असं भारतातील थंडीचं वातावरण कमी होईल. म्हणजे आपल्याला सोळा तारखेपर्यंत थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात जाणवण्याची शक्यता कायम आहे.
आपण E C M W F model जेव्हा पावसासंदर्भातला अंदाज बघतो तेव्हा आपल्याला एक हवामानातला बदल या ठिकाणी दिसतोय की राजस्थान आणि गुजरातच्या आजूबाजूने थोडा ढगाळ वातावरण किंवा आपण असं म्हणूया की एक ट्रफ अरबी समुद्रापासून अशी जोडली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नेमकी वातावरणात काय बदल होणार आहेत ते आपल्याला बघावं लागेल. आता प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतात येण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात या ठिकाणी आपण बघतो हे जवळपास पुढील चार आठवडे या ठिकाणी श्रीलंका ते अंदमान निकोबार बेटांपर्यंत आपल्याला हे वातावरण दिसणार आहे. थोडं याही भागात ते वातावरण असेल परंतु त्याचा प्रभाव कमी असणार आहे. भारतामध्ये बाकी ठिकाणी त्याचा प्रभाव नाही आहे. हीच बाब आपण जेव्हा जी एफ एस मॉडेलनुसार बघतो तेव्हा केरळ, तामिळनाडूमध्ये थोडं वातावरण आणि अंदमान ते श्रीलंका या दरम्यान देखील कमी दाबाचं क्षेत्र राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. ए I F S मॉडेलने देखील उत्तर भारतात डब्ल्यू डी तर श्रीलंका अंदमानात थोडं पावसाळी वातावरण हेच अंदाज दिले आहेत, या पलीकडे अंदाज नाहीत. उद्या देखील पहाटे पाच वाजता आपण बघतो गोंदियामध्ये दहा अंश सेल्सिअस तापमान आहे. इतरत्र बऱ्याच ठिकाणी तेरा ते बारा अंश सेल्सिअस तापमान आहे. हे जरी एखाद्या शहराच्या ठिकाणी दाखवलं असलं तरी दहा अंशापेक्षा कमी तापमान असलेले महाराष्ट्रात अनेक ठिकाणं आहेत. ही थंडी जरी थोडीफार कमी अधिक होत असली तरी ती तेरालाही असणार आहे. थंडीत थोडे चढउतार होतील परंतु थंडीचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये चौदालाही असणार आहे. अगदी पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रात थंडीचा प्रभाव जाणवेल, परंतु एवढंच आहे की थोडं ल थंडीची लाट त्याची तीव्रता कमी होईल. साधारण आपला अंदाज आहे की सोळा तारखेपर्यंत थंडीचा प्रभाव थोडा बऱ्यापैकी महाराष्ट्रात राहणार आहे आणि नंतर मात्र थंडीचं लाटेचा जो प्रभाव आहे तो कमी होऊन जाईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.